आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं परिवर्तन, एक लोक चळवळीचं परिवर्तनवादी भारत अर्थात PB news channel. मी राजकुमार सुर्वे या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मातंग समाजाला आंबेडकरी चळवळीशिवाय पर्याय नाही, प्राध्यापक जगदीश मानवतकर. मातंग समाजाला आंबेडकरी चळवळीशिवाय पर्याय नाही असे महत्वपूर्ण प्रतिपादन ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक जगदीश सु.ल. मानवतकर यांनी हिंगोली जिल्ह्यातील देवठाणा येथे बोलताना केले. ते अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत बोलत होते. यावेळी बोलताना पुढे मानवतकर असेही म्हणाले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार समजून घ्यायचे असतील तर अगोदर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समजून घ्यायला हवे, कारण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या शोकसभेमध्ये जग बदल घालून निघाव सांगून गेले माझं भीमराव, मुलांगिरीच्या या चिखलात रुतून बसला काळावर, निघ बाहेर घे बेणीवरती धाव सांगून गेले मला भीमराव. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या या काव्याद्वारे डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना दिली आहे असे त्यांनी सांगितलं. पुढे ते असे म्हणाले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपली फकीरा कादंबरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेली आहे. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 1942 मध्ये नागपूर येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या अधिवेशनामध्ये भेट झाल्याचे यांनी आठवण सांगितले. असे ऐतिहासिक पुरावे आपल्याजवळ आहेत असे म्हणाले. म्हणून समस्त मातंग समाजाने आंबेडकर चळवळीमध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्वप्न साकार करायला पाहिजे. साहित्यरत्न आंबेडकर यांना अपेक्षित असणारा समाज आपल्याला घडवायचा आहे. त्यासाठी आपल्याला शिक्षित होऊन आणि संघटित होऊन मातंग समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबेडकर चळवळीमध्ये सहभागी व्हावे लागेल. अशा प्रकारचं महत्वपूर्ण आवाहन त्यांनी आपल्या मातंग बांधवांना केले आहे. पुढे असं म्हणतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुद्धा मातंग समाजात प्रेम होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मला जर मुलगी झाली असती तर मी ती मातंग समाजाच्या घरी दिली असती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मातंग समाजाच्या अनेक सभा घेतलेल्या आहेत, त्यांचे ऐतिहासिक पुरावे आपल्याजवळ आहेत असे मानवतकर पुढे म्हणाले. मातंग समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी कालही प्रामाणिक होता, आजही आहे आणि उद्याही राहील, अशा प्रकारचा आशा त्यांनी बोलताना व्यक्त केला.
मातंग समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर साठे यांच्यावर चालून आपले जीवन सफल करायला हवे. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारत सरकारने भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार जयंतीच्या अनुषंगाने द्यावा. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक वाशिममध्ये व्हावे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने स्कॉलरशिप व्हाव्यात. अण्णाभाऊ साठे यांच्यावर साहित्यावर संशोधन व्हावे. मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार दूर व्हावे. ज्याप्रमाणे केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने भारत क्रिकेट टीमला भरपूर आर्थिक मदत केली, तशीच आर्थिक मदत मातंग समाजाच्या धावपटू अविनाश साबळे याला करावी, असे मानवतकर म्हणाले. पुढे बोलताना ते असे म्हणाले की भारत सरकारने 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशा बऱ्याच मागण्या यावेळी बोलताना जगदीश मानवतकर यांनी मांडल्या. भारताच्या पंतप्रधान यांना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना भारत क्रिकेट टीमचे कामगिरी दिसते, परंतु मातंग समाजाच्या आर्मीमध्ये काम करणाऱ्या अविनाश साबळे या बीडमधील युवकाने धावण्याच्या खेळात केलेला विश्वविक्रम दिसत नाही, ही शोकांतिका अशी टीका त्यांनी यावेळी बोलताना केली. तरी अविनाश साबळे मातंग समाजाच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील धावपटू याला 1 कोटीची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सुद्धा मानवतकर यांनी यावेळी बोलताना केली. तसेच जगदीश मानवतकर यांनी मातंग समाजाने आपल्याला मांग म्हणून होऊ नये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सन्मानाने जगण्याचे अधिकार मिळवून दिले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब गोखले यांनी आपल्याला मांगाचा मातंग केलेला आहे, म्हणून आपण स्वतःला मांग समजून घेऊ नये असे आवाहन सुद्धा जगदीश मानवतकर यांनी यावेळी बोलताना केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर विचारमंथन होऊन साहित्याचे वाचन झाले पाहिजे. दर 1 ऑगस्टला म्हणजे दर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या दिवशी किमान जयंतीच्या अनुषंगाने 8 तास त्याचे साहित्याचे वाचन झाले पाहिजे. त्यासाठी उपक्रम करायला हवे, साहित्य संमेलन भरवायला हवे. हीच खरी त्यांना जयंतीच्या अनुषंगाने मानवता ठरेल असे विचार प्राध्यापक जगदीश मानवतकर यांनी यावेळी मांडले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भागवतरावजी डोंगरे, कार्यक्रमाचे उद्घाटक आत्माराम गायकवाड, प्रमुख वक्ते जगदीश सु.ल.मानवतकर, मधुकर सुतार, नामदेव प्रमोद वैरागड, संदेश शिकरे सह सर्व मातंग समाजातील सन्माननीय मंडळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून एकनाथ कर्डिले, महादेव साबळे, संदीप खंदारे, बबन साबळे, रवी कर्डिले, दत्तराव खंदारे, बबन साबळे, रवी कर्डिले, दत्तराव खंदारे, विजय कर्डिले, आकाश कर्डिले, विठ्ठल कर्डिले, ज्ञानेश्वर कर्डिले सह सर्व रवी शक्ती सेना मित्रमंडळ सह सर्व मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन लहुजी शक्ती सेना मित्रमंडळ देवठाणा, जिल्हा हिंगोली यांनी केले होते. बातमीपत्र संपलं. नमस्कार.